सामाजिक बांधिलकीतून सुरक्षित झाले निराधार महिलेचे घर. सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प चंद्रपूरच्या वतीने तयार करण्यात आलेल्या मिशन आधार उपक्रमाच्या माध्यमातून निराधार महिलेला 60,000 रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली. या रकमेतून निराधार महिलेचे घर सुरक्षित झाले आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प चंद्रपूरचे प्रकल्प अधिकारी विकास राचेलवार यांच्या संकल्पनेतून सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी मिशन आधार नावाचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात आला. या ग्रुपमध्ये प्रकल्प कार्यालयाअंतर्गत येत असलेल्या सर्व अधिकारी, कर्मचारी, आश्रमशाळेचे मुख्याध्यापक, इतर कर्मचारी तसेच गृहपाल व अनुदानित आश्रमशाळेचे कर्मचारी तसेच संस्था चालकांचा समावेश आहे. सदर ग्रुप हा गरजू, वंचित, निराधार व अपंगांना मदत करण्यासाठी मानवीय दृष्टिकोनातून तयार करण्यात आला आहे. एक महिन्यापूर्वी चंद्रपूर येथील रहिवासी महिला शीला बालाजी कुमरे या विधवा व अपंग असून त्यांची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. त्यांच्या घराचे छत पडण्यावर आलेले आहे, अशी माहिती जितेश कुळमेथे यांनी प्रकल्प अधिकारी विकास राचेलवार यांना दिली. राचेलवार यांनी सदर मॅसेज व घराचा फोटो ग्रुपवर पाठविला व सर्वांना या गरजू कुटुंबाला मदत करण्याचे आवाहन केले. प्रकल्प कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, शासकीय आश्रमशाळेतील मुख्याध्यापक तसेच अनुदानित आश्रमशाळेचे संस्था या सर्वांनी मिळून 60,000 रुपयांची मदत गोळा केली.